मुरली अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मुरली अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पुणे का खासदार कैसा हो? मुरली अन्ना जैसा हो। पुणे का खासदार कैसा हो? मुरली अन्ना जैसा।
पंतप्रधान narendramodi हे आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत आणि नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये पुण्याचा एक शिलेदार असणार आहे. पुण्यातून पहिल्यांदाच खासदार झालेले मुरलीधर मोहोळ यांची केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहे. मुरलीधर मोहोळ यांचा संपूर्ण मित्रपरिवार आपल्यासोबत आहे आणि ज्या शाळेमध्ये मुरली अण्णांचं शिक्षण झालं त्या भावे स्कूलमध्ये आता आपण आहोत. मुरली अण्णांच्या मित्रांकडून आपण थेट याबाबत जाणून घेणार आहोत. तुमचे मित्र आज म्हणजे नगरसेवक, गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता, थेट खासदार आणि पहिल्याच टर्ममध्ये केंद्रीय मंत्री पदावर जात आहेत. मित्राबद्दल काय सांगाल?
सर, आम्ही अगदी त्याच्या रसगुराळापासनं खासदार खासदारकीपर्यंत आणि मंत्रिमंडळातल्या मंत्रिपदापर्यंतचे साक्षीदार आहोत. मुरली अण्णा आणि आम्ही ह्याच मैदानावरती कागदाच्या बोळ्यांनी फुटबॉलपासनं क्रिकेटपर्यंत खेळ खेळलो आहे आणि आमच्या शालेय जीवनातल्या आठवणी अगदी म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या आम्ही जिवंत ठेवल्यात. तिसऱ्या रविवारी आम्ही शाळेत भेटतो. अण्णाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तो शाळेत येतो. रक्तदान शिबिर, सहली, मित्रांच्या सुखदुःखात उभं राहणं या सगळ्या गोष्टी आम्ही एकत्र मिळून करतोय आणि आम्हाला खूप आनंद आहे की आमचा मित्र आज पुण्याचा खासदार झाला आणि त्याची खासदार झाल्या झाल्या मंत्रिमंडळात वर्णी लागली. आम्ही त्याबद्दल त्यांच्या पक्षाचे narendramodi साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच उज्ज्वल भविष्याची पायरी एक एक पायरी चढत मुरली अण्णा नक्कीच पुण्यासाठी आणि देशासाठी उत्तम कार्य करतील याची आम्हाला गॅरंटी आहे.
नगरसेवक असतील, त्यानंतर स्थायी समितीचे अध्यक्ष, शहराचे महापौर आणि संघटनेमध्येही अगदी वॉर्ड स्तरावरून अण्णांनी सुरुवात केली. अण्णांचं राजकीय रूप तर सगळ्यांना माहिती आहे. मित्र म्हणून काय सांगाल, मैत्रीच्या मैत्रीचे संबंध अण्णा कसे निभावतात?
अण्णा मैत्रीचे संबंध म्हणजे सांगायचं आलं तर अण्णा आमचे जिवलग जे मित्र, आमचा हा ग्रुप एम एस भावे स्कूलचा, या मित्रामध्ये अण्णांनी जे सहकार्य, कधी फोन केला आम्ही, राजकारणाशी आत्ता संबंध आला पण मित्र ग्रुपमध्ये राजकारण कधी आणलं नाही. मित्रांसाठी कधी फोन केला की तत्काळ हजर राहतो मुरली अण्णा.
आज अण्णा खासदार होत आहेत, आज अण्णा मंत्री होत आहेत, खासदार झाले. पैलवान म्हणूनही एक रांगडं रूप अण्णांचं सगळ्यांना माहिती आहे. अण्णांची अशी हळवी बाजू काही आहे का किंवा अण्णांबद्दलच्या काय आठवणी?
अण्णा अ, नेहमी सगळ्यांच्या मदतीला धावून येतात. कधी त्यांना फोन केला तर ते आवर्जून उपस्थित राहतात आणि अण्णा सगळ्यांना मदत करतात व्यवस्थित.
तुम्ही काय सांगाल दादा, कसं आहे अण्णा आज मंत्री होत आहेत, काय सांगाल? मित्र थेट केंद्रीय मंत्री पदावर जातोय,
आज आमचा एक सवंगडी, लहानपणीचा मित्र शाळेतला, तो आज खासदार झाला याचा अत्यंत आनंद होतोय. आज पुणेकर म्हणून अण्णावरती जी जबाबदारी आज नरेंद्रजींनी टाकलेली आहे तर ती सार्थ करण्याची क्षमता अण्णाकडे आहे. अण्णांनी कधीही मैत्रीमध्ये कायम मैत्री ठेवलेली आहे. त्यांनी राजकारण कधीही मैत्रीत आणलं नाही. अर्ध्या हळकुंडाने पिवळा होणारा अण्णा कधीच नव्हता आणि आजही नाही आहे. आजही त्याचे पाय जमिनीवरच आहेत. आजही आम्ही गेलो तर हक्काने त्याच्याकडे जाऊ शकतो. आणि नरेंद्र मोदींच्या बाबतीत मला प्रचंड प्रेम आहे, प्रचंड आदर आहे. नरेंद्रजींबद्दल एवढं बोललं जातं की ते कधी कुणाचं काही ठेवत नाही, सगळ्यांचा हिशोब करतात. तसं मी नरेंद्रजींना सांगतो की तुम्ही जे आम्हाला दिलं आहे ते आम्ही तुम्हाला व्याजासकट परत देणार आहोत. तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला अन्न फक्त आम्ही तुमच्याकडे खासदार पाठवला तुमच्या बरोबरीने आणि तुम्ही त्याला मंत्रिपद दिलं, आमच्यावर विश्वास टाकला. आज अण्णाच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला पुण्यातले सर्वच्या सर्व आमदार येत्या सहा महिन्यामध्ये देऊ. ही व्याजासकट देण्याची आमचा एक प्रामाणिक प्रयत्न असणार आहे आणि तो आम्ही यशस्वी करणार आहोत.
तुम्ही काय सांगाल? अण्णा आज मंत्री होत आहेत, पहिल्याच टर्म मध्ये एक युवा चेहरा म्हणून अण्णांना मंत्रिमंडळामध्ये संधी दिली जाते.
संयमी नेतृत्व कसं असावं हे अण्णांकडनं शिकावं. कधी कोणाविरुद्ध बडबड नाही, फालतू बडबड नाही. आणि जे काय ते विकासाच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलंय पुणेकरांना. आणि हा जो आज राजमार्ग त्यांचा मंत्रिपदापर्यंत गेलेला आहे, आणि ते संयमी नेतृत्व जे भविष्यात जे राजकीय नेते येतील त्यांनी आदर्श ठेवला पाहिजे अण्णांचा, की संयमी नेतृत्व असेल तर त्याचं फळ काय मिळतं. हे आज ते मंत्रिपद मिळाले पहिल्या टर्ममध्येच, हे त्यांचं फळ आहे की संयमी नेतृत्व हे खूप महत्वाचं आहे. जे मोदींकडे आहे तेच अण्णांनी आत्मसात केलेलं आहे आणि आज त्यांचं त्यांना फळ त्यांच्याच मंत्रिमंडळात राहून मिळालंय. ही म भाग्याची गोष्ट आहे आणि पुणेकरांसाठी पण भाग्याची गोष्ट आहे.
अण्णांचा सं राजकीय प्रवास जर आपण अण्णांचं आयुष्यच पूर्ण काच खळग्यांनी भरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे अगदी रसाच्या गुऱ्हाळ, अगदी सर्वसामान्य कुटुंबातून जन्म, नंतर राजकारणामध्ये अण्णा गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता, राजकारणाची सुरुवात, खासदार आणि आता केंद्रीय मंत्री. मित्र म्हणून काय सांगाल, काय वाटतं मित्राबद्दल?
अ, अण्णा कार्यक्षम नेतृत्व आहे. अ, कार्यक्षमबद्दल म्हणताल तर कोविडच्या काळामध्ये अण्णाच्या घरामध्ये त्याच्या मित्र, त्याचे कुटुंबीय असे अठ्ठावीस लोक आजार अ, कोविडने आजारी असताना सुद्धा त्यांनी पुणे शहराचं अ, नेतृत्व कोविडच्या काळात एकदम व्यवस्थितपणे पार पडलं पार पाडलं. आणि अण्णा खूप अ, शांत, संयमी आणि कायम हसरा चेहरा ठेवणारा असा आमचा मित्र.
त्याला आमच्या सर्व भावे पेरुगेट भावे स्कूल मित्रपरिवारातर्फे पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच अण्णां आज केंद्रीय मंत्री होत आहेत आणि अ, ज्या शाळेमध्ये अण्णांचं शिक्षण झालंय त्याच शाळेमध्ये अण्णांचे मित्र हा आनंदोत्सव जो आहे तो साजरा करतात. तुम्ही काय सांगाल अण्णांबद्दलची काय आठवण आहे?
आम्हाला अभिमान आहे आत्ता माझ्या मित्राचा आणि तो जो स्वभाव त्याचा आहे पूर्वीपासून, शाळेत असल्यापासून, त्याच्यात अजूनही त्याच्यात काही फरक नाही. म्हणजे त्यांनी जरी यशाची शिखरं गाठलेली आहेत, आता तो मंत्रिपद पण त्याला मिळालेलं आहे, पण तरी त्याचे पाय जमिनीवर असतात. तो मित्रांमध्ये आलं की मित्रासारखा राहतो. कधी कुठल्या मैत्रीमध्ये त्यांनी आत्तापर्यंत राजकारण आणले नाही आणि हाच त्याचा चांगला गुण आहे आणि याच्या याच्यावरच तो अजूनही पुढे जाईल.
राज्यामध्ये जर आपण बघितलं तर निवडणुकांच्या दरम्यान अनेक अ, दा टीका टिप्पण्या होत होत्या, अगदी वैयक्तिक वार सुद्धा होत होते. मात्र अण्णांनी अ, स- संपूर्ण प्रचारामध्ये कुठंच आपल्याला अ, वैयक्तिक कोणावर वार केल्याचं पाहायला मिळालं नव्हतं, टीका केल्याचं पाहायला मिळालं नव्हतं. अण्णांचा स्वभाव, अ, या स्वभावाबद्दल काय सांगाल?
शाळेच्या संदर्भात सांगितलं तर आम्हाला शाळेने सर्वात पहिली शिकवण दिली ती म्हणजे क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे. आणि हा जो संयम आला आहे ना अण्णांमध्ये, तो या शाळेने आम्हा सर्वांना दिला आहे. आणि ज्या प्रकारे अण्णांनी जी बिकट परिस्थिती, लोकांनी अनेक प्रकारचे अफवा, अनेक प्रकारच्या वावड्या उठवल्या, त्यांना संयमाने जे दिलंय उत्तर, शांत राहून, आणि त्याचा जो रिझल्ट आला आपला, त्याच्यासाठी त्यांनी कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही प्रसारमाध्यमाला कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर कोणत्याही न्यूज चॅनलला त्यांनी कोणा विरोधकाविरुद्ध कोणताही वाईट शब्द, अपशब्द कधी वापरला नाही. उलट त्यांनी त्यांना वस्तादाचीच उपमा दिली आहे. त्यामुळे ह्याच्यावरून सगळं दिसून येतं. आणि हा माणूस असा आहे की प्रत्येकाच्या हाकेला ओ देणार आहे. एखाद्या मित्राने अडचणीला किंवा आनंदाच्या प्रसंगाला सुद्धा हाक दिली तर तो धावून येणारा माणूस आहे. बस एवढंच अण्णाविषयी बोलू शकतो आता.
काय सांगाल अण्णांविषयीच्या काय आठवणी आहेत?
अण्णांना पुणेकरांनी जेवढा विश्वास अण्णांना अण्णांवर ठेवला का, तर अण्णांचं काम तसं आहे. आणि तसंच आता मोदी सा मोदी साहेबांनी पण त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं आहे, तर ते अण्णा त्याला पूर्ण पा प्रामाणिकपणाने पा साथ देतील. काय बाकी आम्ही सगळ्या अण्णांच्या पाठीशी आहे. पुणेकरांचा पाठिंबा अण्णांना चांगला आहे. तसंच आता देशाकडनं पण सेवा करायची संधी अण्णांना मिळते आहे, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
आम्ही अ, शाळेमध्ये कधी जात, धर्म, पंथ वगैरे काही पाहिलेलं नाही आहे. तसंच आता शाळेतला मित्र खासदारकीला उभा राहतो, त्यामुळे आम्हाला पहिल्यांदा खूप अभिमान, स्वाभिमान, खूप गर्व. आम्ही अण्णाला तिकीट मिळण्यापासून तेव्हापासून आम्ही आमच्या पद्धतीने कार्य म्हणजे स्टेटस, फेसबुक ह्या गोष्टीने आम्ही प्रयत्न करत होतो. आम्ही आमच्या पद्धतीने दर रविवारी न चुकता आम्ही एप्रिलपासून निवड हां कंटिन्यू आम्ही दर रविवारी येत होतो.
तीन मार्चपासून तीन मार्च.
आमच्या परीने प्रचार किंवा काय सगळ्या गोष्टी करत होतो. पण आता आमचं बा बाकी कुठलं पक्ष नाही, मित्र पक्ष आमचा आहे, मित्र माझा खासदार.
नक्कीच अनेक स्लोगन आपण पाहिल्या निवडणुकांच्या काळामध्ये, मात्र ही जी स्लोगन आहे ना की माझा मित्र माझा खासदार आणि आता थेट केंद्रीय मंत्री, अण्णांचे सगळ्या मित्रांच्या चेहऱ्यावर तो उत्साह आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतोय. काय सांगाल, अण्णा आज केंद्रीय मंत्री होत आहेत?
अण्णा एक स- कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसताना सामाजिक कार्य करत करत आज उत्तुंग भरारी घेत केंद्रीय मंत्रिपदापर्यंत त्यांनी भरारी घेतली. त्यांच्या कामाची दखल घेऊन देश पातळीवर त्यांना न्याय मिळाला आणि ती भूमिका ते सार्थपणे निभावतील आणि देश सेवा करतील, हीच आमची आहे ना सगळ्या मित्रांची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करणारच. आधी आम्ही म्हणत होतो माझा मित्र माझा खासदार, आज म्हणतो आमचा मित्र आमचा मंत्री, आमचा देश सेवेचा समर्पित केलेला आमचा मित्र आहे आणि तो पूर्णपणे भारत देशाची सेवा करेल या पुढील आयुष्यात. त्याला आमच्या सर्व मित्रांकडनं हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही काय सांगाल, अण्णा आज केंद्रीय मंत्री होत आहेत, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय.
आज त्याची पोचपावती दिल्लीमध्ये मिळणार आहे सगळ्यांनाच आणि ती तुम्ही बघालच.
काय सांगाल, अण्णा केंद्रीय मंत्री होत आहेत आज?
पुण्याची ओळख ही सुसंस्कृतसाठी, म्हणजे पुणे हे संस्कृतीचं माहेरघर म्हटलं जातं, शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. तर नेता कसा असावा? नेता सुसंस्कृत, संयमी असावा. तो आपल्या अण्णा मुरलीधर मोहोळकडून ते आपल्याला पाहायला मिळतं. ह्या सगळ्या गुणांमुळेच अण्णा नगरसेवकापासून महापौर, आता खासदार, आता मंत्रिपद, ही सगळी वाटचाल फक्त या गुणांमुळेच आहे. अण्णाच्या भावी आयुष्यासाठी, यशस्वी अ, कारकिर्दीसाठी शुभेच्छा.
अण्णा केंद्रीय मंत्री होत आहेत आज आणि मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये, मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये अण्णा थेट मोदींच्या बरोबर आपल्याला काम करताना तिथं पाहायला मिळणार आहेत. पुण्याचं प्रतिनिधित्व मंत्रिमंडळात करताना पाहायला मिळणार.
अण्णांनी आज आमच्या या मित्रपरिवारात जे शाळेत असताना दिवस घालवले त्याची आठवण आज पण आमच्या प्रत्येक मित्राला आहे. आणि अण्णांनी ते क- का- अं, कुस्ती क्षेत्र असो किंवा मित्रांचं अ, खेळण्याचं मैदान असो, अण्णांनी ज्या आमच्या आठवणी अ, आम्हाला ज्या तेव्हा दाखवल्या त्याप्रमाणेच अण्णा आम्हाला आजप्रमाणे पण आज पण आहे. आणि अण्णा अ, गरुड झेप घेऊन आज दिल्लीत जाऊन बसलाय याचा आनंद आमच्या सर्वांना खूप खूप झालेला आहे. अण्णाला भावी कारकिर्दीस खूप खूप शुभेच्छा.
काय आठव एखादी आठवण सांगता येईल अण्णांबरोबरची?
अण्णा जेव्हा जेव्हा आमच्या शाळेत अ, अ, आम्ही पावसाळा असताना असायचो, त्या मैदानामध्ये चिखल झालेला असायचा, तरी पण अण्णा कुस्ती अण्णांना कुस्तीची फार आवड असल्यामुळे अण्णा त्या मैदानात त्या चिखलात पण कुस्ती घेऊन आम्हाला हरवून अण्णा कायम जिंकलेले असायचे. हीच आमची मोठी आठवण आहे.
नक्कीच तर अ, केंद्रीय मंत्री पदाची शपथ घेणारे मुरलीधर मोहोळ यांचा हा संपूर्ण मित्रपरिवार होता. या मित्रपरिवाराने मुरलीधर अण्णांविषयीच्या आठवणी ज्या आहेत त्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा दिलेला आहे आणि अवघ्या काही वेळामध्ये अ, मुरलीधर मोहोळ जे आहेत ते अ, केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.